व्यवस्थित सॅम्पल पाठवू का?
म्हणतो
थोडं
तर मित्रांनो आले बघा मी हॉस्पिटलला, इकडं कलावती हॉस्पिटलला जालन्यामध्ये. आता रक्त चेक केलं, एवढ्यात लघवी ते चेक केली आणि डॉक्टरनी सोनोग्राफी पण सांगितलेली आहे. पाच पाच सहा सहा सात टेस्ट आहेत. तर पैसा तर लय लागतोय बाबा, काय सांगू तुम्हाला. प्रायव्हेट म्हणलं की पैसा लय लागतो आहे ना. गरीब माणसाने काय करावं, कुठून आणावं पैसा? हे भांडणं पिणं दुखणं मागं लागलं की बेकारच बेकार आहे की नाही. टेन्शन दुखणं लागतं, दुसरं काय नाही. माणूस जेवढं टेन्शन घेईन ना तेवढं माणसाच्या मागं दुखणं लागतं. दाजी आपण चहा पिऊ चला,
म्हणून नको जाऊ.
मला प्यायची ना बघा, मला बघा दाजीला म्हणते चहा प्यायला तो म्हणते मला नाही प्यायची म्हणे, म्हणजे मी जाऊन पिऊ का एकटी? असंच करते माणूस बघा भांडण
नाही नीट नसलं मला
बघा. हां
नीट नसलं आला मला नाही.
निसे चहा म्हणजे चहा सुद्धा पाहिजेत नाही बघा. आणि कसे करायला लागले बघा, त्याला राग यायला त्याला है ना.
तुला विचार गुच काय घेऊन राग आला तरी आणला गुच काय यावं
दाजी लय तन तन करताय मला जावा हॉस्पिटलला जरा, इथं यांना पैसे चालले ना.
तोवर हॉस्पिटल जीवनासार हॉस्पिटल झालं ना.
मग तुम्ही करतात करतात ना सगळं.
तू कधी मग मग दुखलं कधी?
मी मी केलं मग म्हणजे तुम्ही ताण देता ना मला.
तू मला ताण दे.
पा भांडणं बिणं आता दवाखान्यामध्ये दवाखान्यामध्ये येऊन सुद्धा भांडणं केलं.
मग आता किती ताण आहे मला.
ताण कोण दिलाय मला, त्रास कोण दिलाय सांगा तुम्ही? डिप्रेशन कोण दिलं? या माणसाने मला ताण त्रास दिला, त्याच्यामुळं आहे ना मला दवाखाना एवढं मग दुखलंय गेल्या महिन्यात, एवढं दुखलंय ना तुम्हाला काय सांगू, लय दुखलंय मग गेल्या महिन्यात. आणि म्हणून आज मला दुखणं माया मागं लागायला काय हे दाजी म्हणून असं. आणि दाजी काय म्हणताय, मी काय केलंय म्हणजे हेच ताणे देताय डबल, हेच हे करताय, असे करताय. काय बोलायचं सांगा, काय बोलायचं सांगा. गच्च दवाखाना तर गच्च गच्च भरलेला आहे. काय ते सरकारी दवाखाना नाही का, असं गच्च गच्च भरतोय तसं गच्च गच्च भरलेला आहे दवाखाना. जय भीम दादा, जय भीम.
घेऊन येऊ काय बात कोणाला आलं?
गोळ्या घ्यायला आलतो म्हातारे.
म्हातारे घेऊन आलं काय झालं? घेतल्या का?
उदयासाठी.
आलं का? कधी आता आला काय?
तुम्ही जवळ घेता
गल्लीत
गलीतलं कोण्या गलीतलं?
आपल्या तिथे आंबेडकर.
आपल्या तिकडं? अच्छा.
तर चला मित्रांनो, निघलेत आता आम्ही हॉस्पिटलहून. दवा गोळ्या घेतल्या तर रिपोर्ट दाखवलेत डॉक्टरला. डॉक्टर म्हणले अजून दहा दिवसांनी येऊन दाखव म्हणे. दहा दिवसाच्या गोळ्या द्या. दहा दिवसाच्या किती गोळ्या द्या?
एक हजार काहीतरी कसे बाबा हे
एक हजार कितीतरी रुपयाचे आहेत. बघू शकताय तुम्ही दवाखान्याचे नाव
कालावधी.
तिथे कलावती आहे का? तर जाण्याला ये बघ तुम्ही गाडी घेऊन. तर मग आता निघलो तर रक्त हे चेक केलं. डॉक्टर म्हणलाय की तुम्हाला काय शुगर नाही ना, थायरॉइड नाही, काही नाही. गोळ्या हे दिल्या तर होतंय म्हणे, कारण की तुम्ही जास्त टेन्शन घेताय. टेन्शन घेतल्यामुळं तुम्हाला जास्त त्रास प्रॉब्लेम व्हायला लागलाय आणि झोप येत नाही तुम्हाला, आणि झोपीमुळं तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतोय. त्याच्यामुळे तुमच्या पाठीत दुखतंय, डोक्यात दुखतंय आणि रक्त पण कमी सांगितलंय डॉक्टरनी. रक्तवाढीसाठी पेंड, खजूर, शेंगदाणे, गूळ, बीट म्हणजे जेवढे फळ फ्रूट आहेत तेवढं खायचं सांगितलंय. जास्त मटण खाण्यापेक्षा म्हणे हे खावा जास्त, फळ फ्रूट खावा जास्त. हे बघा, बघू शकताय बघा कलावती हॉस्पिटल दिसला का? इथून नाही दिसणार, तिथून दिसणार. गोळ्या लय महाग तो, टेस्ट पण लय महाग आहे हो. काय सांगू तुम्हाला भावना बनवू लय. चार हजाराचे नुसतं टेस्ट केलेत सहा. आज तरी पण एक रिपोर्ट राहिलाय, उद्या भेटणार आहे त्यो. तर डबल उद्या यावं लागन. पंचवीस सव्वीस म्हणजे तीस धरा, तीस किलोमीटर आहे इथून अंबड. मग तर आता उद्या पण यावं लागन. उद्याचा एक रिपोर्ट आहे. सोनोग्राफी करायला डॉक्टरनी गेल्या वेळेस म्हणला होता. ते बघा कलावती आहे का? तर गेल्या वेळेस आहे ना डॉक्टर बोलला होता की सोनोग्राफी करायला लागन. तर मग ह्या बारीस ते काय म्हणले माहिती आहे का, की तुम्ही एवढ्या गोळ्या खा, गोळ्या खाऊन सही ना मग जर समजा फरक पडला तर ठीक आहे, मग सोनोग्राफी नाही करायची म्हणले. मग बघू आप. तर पहिलं तर मला हेच समजा नाही भावना बहिण, नेमकं म्हणजे काय रिपोर्टमध्ये तर क्लिअर दाखवले, मग असं नेमकं काय म्हणजे हातपाय हे ठणकतात मायावाले, कोणी म्हणतंय वात असन, कोणी म्हणतंय काय असन. काय डॉक्टर बोलतोय की थोडं तुम्ही डिप्रेशन घेताय, थोडं मनावर तुमच्या हे म्हणजे एक असं भीती वा वा असं वाटतंय. तर असं काहीतरी दवाखाने दवाखाने पहिल्यापासून दवाखान्यातच करू चालतो. म्हणलं चला आता निघलो आता. आता पाच वाजले भावना बहिण, सकाळपासून आलो, अकरा वाजता आलो तर आम्ही सकाळी. तर मग आता पाच वाजले, म्हणलं चला, आहे की नाही. म्हणजे ते तुमच्या मनामध्ये डिप्रेशन आहे. डॉक्टर एवढं काय बोलाय की तुमच्या मनामध्ये तुमच्या ते याच्यावर हे झालंय की आता म्हणजे काय होईन, आता मला हे होईन का, मला ते होईन का, म्हणजे भीतीमुळं तुम्हाला जास्त ते हे व्हायला लागले. दुसरं काय नाही सांगितलं डॉक्टरनी. बघू आता चला, आहे की नाही त्याची काय म्हणणं.
तिला काही नाही झालं बरं का, पण ती थोडं धडधड धडधड होती. टेन्शन घेते, टेन्शन मग टेन्शन घेते,
तुमचं टेन्शन घेऊ घेऊ झाले,
मग टेन्शन घेऊ झाली.
तुमचं टेन्शनमुळे मग रक्त झाले. डॉक्टर बोला रक्त नाही तुम्हाला,
हा, तिचं रक्त पितोय मी दर दिवस, म्हणून कमी रक्त झालं तिला. हा, तू पी मग आता रक्त, मग तू जरा तब्येत वाढून काय.
डॉक्टर बोला रक्त नाही तुमच्या अंगात, रक्त मटण खाणाऱ्या बायाच्या अंगात रक्त नाही म्हणलं काय? डॉक्टर बोला मटण नका खाऊ जास्त, पाल्या भाज्याच खा, फळ फ्रूट खा जास्त. चला बाय भावांनो बहिणींनो, नक्कीच कमेंट टाका एक एक. चला लव यू सगळ्यांना. तर काल आहे ना भावांनो बहिणींनो सात टेस्ट केल्या बरं का, रक्त म्हणजे रक्त लघवी अजून भरपूर त्याच्यामध्ये नमुने होते काय काय. तर डॉक्टरनी दिले रिपोर्ट, अजून एक राहिलेला आहे. आणि असं काहीतरी म्हणजे डॉक्टर असं बोलतं की तुमच्या मनावर असं काहीतरी एक हे जे तुमचं म्हणजे डिप्रेशन पहिलं जे तुमचं हे होऊन गेलं, तुम्ही घाबरताय जास्त. आणि हो, ही खरी गोष्ट आहे भावना बहिण, मी जास्त सतत घाबरते, सतत माझ्या मनात भीव वाटते, असं माझ्या मनात काही पण विचार येतात मला का आता म्हणजे आता हे होईन का ते होईन का, म्हणजे कारण की पहिल्यापासून हे दुखणे दुखणेच केलेत ना हो. आज लग्नाला पंचवीस वर्ष झाले, पंचवीस वर्षापासून नुसते दुखणे चालूत मागं. तर असं काहीतरी असं खूप एक हे वाटते माणसाला, दुखणं नसावं हो. जिथं अर्धी भाकर भेटती तिथं कोरभरच भा भेटावं आहे की नाही, भीक मागून का खाणं व्हायना, पण हे दुखणे नका. आता काल आहे ना माझ्यावाले पूर्ण म्हणजे दाजीनं दुसऱ्याकडून घेतले होते उसने पासने, दहा हजार रुपये गेले बघा काल गोळ्याला यायला, गेल्या वेळेस पण गेले होते. काय सांगू आता. आणि रिपोर्टमध्ये तर नॉर्मल निघते, मग नेमकं झाले तरी काय मला हेच समजणार नाही भावना बहिणी. आणि दुखतंय बरं का मला, असं काय नाही की नाही दुखत, हातपाय हे ठणकत, मला चक्कर येतात, मला उठू नाही वाटत आहे, मग असं काय हे काय माहिती. असं काय नाही, मी तुम्हाला दाखव ना रिपोर्टमध्ये काय आहे काय नाही नेमकं. आणि काल मग दिवसभर इकडेच गेला बघा, सकाळपासून आलं तसं. मग ते आता टेस्ट करायचं म्हणल्यावर पूर्ण हे जातोय ना, आहे की नाही बरं, पूर्ण वेळ असं आहे बघा. त्याच्यामुळे आपण आपली काळजी घ्या प सगळ्यांनी, मला एवढंच म्हणायचं, सगळ्यांनी आपण आपली काळजी घ्या की दुखण्यामध्ये म्हणजे हे दुखणं नको बाबा, आहे की नाही, खरं का खोटे भांडणं भिंडणं. आणि तितक्या दाजी पण मला लय चिडू लागले होते, दाजीचं पण दाजी तनतन करू लागले. नक्कीच एक लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका भावांनो बहिणींनो. लव यू सगळ्यांना.